दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह, द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गगनगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीने अटक करा, यासाठी मुस्लिम एकता संघटनेच्या वतीने होम पोलिसांना निवेदन देण्यात आले. गगनगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मौजे पांचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनात मुस्लिम धर्माची आणि धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असे जाणीवपूर्वक प्रवचन केले. भारतात एक कोटीपेक्षा अधिक मुस्लिमांनी इस्लाम सोडला आहे. दहा वीस वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केले त्यांनी इस्लामचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचाराशिवाय काहीही आढळून आले नाही. त्यामुळे त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला असून मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या पन्नासाव्या वर्षी सहा वर्षाच्या मुलीबरोबर विवाह केला. ज्यांचे आदर्शच अत्याचारी आहेत त्यांच्याबाबत अजून काय सांगायचे, अशा स्वरूपात त्या प्रवचनात मुस्लिम धर्मियांबाबत मोठ्या प्रमाणावर अनेक बेताल वक्तव्ये गगनगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट, तालुका वैजापूर यांनी केले. या वक्तव्यामुळे आणि अशा प्रकारच्या प्रवचनामुळे हिंदू मुस्लिम अशा दोन समाजात मने कलुषित करून जातीय तणाव, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय.
साऱ्या जगाला शांतीचा संदेश देणारे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरोधात वैजापूर तालुक्यामध्ये गगनगिरी महाराज या भामट्या महाराजाने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. सर्वप्रथम त्या महाराजाचा मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. यामध्ये मला एकच सांगायचं आहे, संपूर्ण MAHARASHTRA त मराठा आंदोलन चालत होते त्यावेळेस मुस्लिम समाजाने पाण्याची व्यवस्था केली, नाश्त्याची व्यवस्था केली. हिंदू मुस्लिम या दोघांमध्ये सामाजिक सलोखा राखण्याचा प्रमुख कार्य हे मुस्लिम समाजाने केलेलं आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आक्षेपार्ह पोस्ट जे दोन्ही समाजातली लोक टाकीत असतील, मुस्लिम असो हिंदू असो, व्हॉट्सअप फेसबुक याच्यावर प्रसार माध्यमातून काही अफवा पसरू नये असे मी अपील आज दोन्ही समाजाच्या लोकांना करतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
यावेळी भूम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना मुस्लिम समुदायाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी सर्व समाजातील धर्मांतील लोकांना आवाहन केले की कोणीही समाजात तेढ निर्माण होईल असे सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट टाकू नये, अन्यथा पोलिसी खाक्या दाखविण्यात येईल असे त्यांनी सांगितले आहे.
माझे भूम शहर व भूम पोस्ट हद्दीतील लोकांना आव्हान आहे की त्यांनी एकमेकाच्या धर्माविरुद्ध सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इंस्टाग्राम या माध्यमातून कोणतेही आक्षेपार्ह पोस्ट किंवा चित्र पोस्ट करू नये, जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल. अशा लोकांविरुद्ध आम्ही सक्त कारवाई करू.
प्रतिनिधी Gous Shaikh, N T V news Marathi, Bhoom, Dharashiv.